मित्र हो, मी अमोल देशमुख परत एकदा स्वागत करतो. talathi bharti 2025मध्ये येणार असं सगळ्यांनी सांगितलं होतं. 2025मध्ये पण नाही आली. डिसेंबरमध्ये 2025च्या येईल त्या देखील नाही आली. आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल काय जे आहे तर ते त्यांनी सगळ्यांनी ज्यांनी त्यांनी त्यांच्या पद्धतीने सांगितलेलं आहे ना. आपल्याकडे फक्त एकच शेवटचं जो अस्त्र आहे सत्य माहिती जे आहे तर ते जाणून घेण्यासाठी, तर जे बाकी होतं ते म्हणजे RTI. आपण या अगोदर देखील एक वेळेस RTI दाखल केला होता, पण त्याचं उत्तर काही आलं नाही, म्हणून आपण दुसऱ्यांदा जो आहे तर तो RTI file केलेला आहे आणि आज त्या RTIचं उत्तर जे आहे तर ते आता आपल्याला मिळालेलं आहे. हे सदरील पत्र जे आहे तर हे पत्र मी तुमच्यासाठी बोर्डवर घेतलेलं आहे आणि या पत्रकामध्ये काय माहिती आहे, भरती कधी येणार, काय येणार, सगळं काही डिटेल माहिती जी आहे तर ती या व्हिडिओमध्ये पाहूया. चला, रात्रीचा जो आपला लाईव्ह होता तर लाईव्हमध्ये भरपूर वेळेस व्हिडिओ अटकला आणि एक हँकी पँकी एक्सपिरियन्स तुम्हाला आला, म्हणून आपण हा छोटेखानी व्हिडिओ जो आहे तर तो शूट करत आहोत. तत्पूर्वी आपल्या या TCS IBPS संपूर्ण विषयाच्या ज्या नोट्स आहेत तर त्या देखील तुम्ही परचेस करू शकतात. अगदी फक्त 49 रुपीजमध्ये या तुम्हाला सगळ्या PDF notes आणि चालू महावृत्त जे चालू घडामोडीचं जे आहे तर आपलं ते देखील तुम्हाला मिळू शकतं. आता पुढे जाण्यापूर्वी आपण जे RTI दाखल केलं होतं तर त्या RTIमध्ये आपल्या विशेष मागण्या काय होत्या त्या एकदा समजून घेतल्या की नंतर मग प्रश्नांचं उत्तर जे आहे जे आपल्याला RTIमध्ये आलेलं आहे त्याचा देखील एक काम त्याला की संदर्भ व्यवस्थित लागेल. सगळ्यात अगोदर आपण काय मागवलं होतं की माझ्या जिल्ह्यात म्हणजे संभाजीनगरमध्ये 2025साठी मंजूर केलेल्या तलाठी पदाच्या किती जागा आलेल्या आहेत. ठीक आहे, जिल्ह्यावर मी विचारल्या होत्या. जिल्ह्यावर याच्यासाठी की जर समजा राज्य संवर्गात म्हणजे राज्यस्तरावरून जर ठरलेलं असेल तर त्यावेळेस मग एका जिल्ह्याला किती जागा यायच्या हे पण कळतं. अत्यंत खोलवरची माहिती, कारण राज्यस्तरावरच अगोदर ठरलेलं आहे नाही आहे ते आपल्याला पुढे कळेल. आता then तलाठी भरतीचा प्रस्ताव शासनाकडे कोणत्या तारखेला पाठवण्यात आलेला आहे त्याचा फाईल क्रमांक द्यावा, हे देखील आपण माहिती मागवलेली आहे. Then सदर तलाठी भरतीचे प्रस्तावाची सध्याची स्थिती कोणत्या टप्प्यावर आहे, म्हणजे आकृतीबंध तयार झाला का, वित्त विभागाची मान्यता मिळाली का, सेवा प्रवेश नियमामध्ये काही अपडेशन केलेलं आहे का, जे महसूल सहाय्यक म्हणून ज्यांना जे आश्वासन दिलेलं आहे की तुम्हाला तलाठी भरतीमध्ये आरक्षण असणार आहे तर त्याचं काही GR वगैरे आणखी निघालेलं आहे की नाही ते देखील आपण मागवलेलं होतं. मागील भरती तर रिक्त राहिलेली पदे म्हणजे मागच्या भरतीमध्ये काही काटछाट कात्री लावली होती पदांना, तर त्या पदांची संख्या एक्झॅक्ट किती आहे ते देखील विचारलेलं आहे. आणि तलाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध होण्याचा अपेक्षित कालावधी कधी असू शकतो ते देखील विचारलेलं आहे. हे 5 प्रश्न जे आहेत तर ते आपण विचारले होते आणि या 5 प्रश्नाच्या उत्तरादाखल आपल्याला आज जे आहे तर ते या पद्धतीनं हे जे आहे तर ते RTIचं हे पत्र आलेलं आहे.
नाव आता यामध्ये सगळ्यात अगोदर डेट पहा, 19/1/2026ची डेट आहे. ठीक आहे. आणि यामध्ये माझं नाव दिलेलं आहे अमोल देशमुख, जय भावनगर, लोकशाही कॉलनी, औरंगाबाद वगैरे अमकं डमकं. ठीक आहे. विषयाचा संदर्भ जो आहे दोन्ही पण दिलेला आहे. माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत माहिती मिळण्याबाबत जे आपण त्या 5 मुद्द्यावर टाकली होती. यामध्ये त्यांनी उत्तर दिलेलं आहे, महोदय, माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत आपला 13/1/2026 रोजीच्या माहितीचा अधिकार अर्जातील मुद्द्यांच्या अनुषंगाने कळवण्यात येते की, जे मुद्दे आपण अगोदर पाहिले त्या अनुषंगाने आपल्याला कळवण्यात येते की तलाठी पदभरती 2025-26 बाबत अद्याप शासन स्तरावर अंतिम निर्णय झालेला नाही. शासन स्तरावर अंतिम निर्णय झाला की नंतर तिथून पुढे जे आहे तर ती बिंदू नामावली, आकृतीबंध, वित्त विभागाची मान्यता आणि नंतर मग प्रत्यक्ष जाहिरात येते. म्हणजे विभागामध्ये तलाठी भरतीच्या अनुषंगाने हालचाली देखील सुरू झालेल्या नाहीत. मला हे अंडरलाईन करून RTIचं हे जे आपल्याला एका प्रूफ आलेलं आहे त्याच्यातून मी सांगू शकतो. त्यामुळे आपणास माहिती उपलब्ध करून देणे शक्य होत नाही. ठीक आहे. जर भरतीचा काही हालचालच नसेल तर ते माहिती काय देऊ शकतील? जिल्ह्यानी आहे किती संख्या आलेली ते सांगू शकतील का? नाही, कारण भरतीचे सध्या काहीच हालचाल नाही. कारण मागच्या ज्या भरती झालेली 2024ची तर त्यामधून किती लोक त्याच्या अगोदरच्या आहेत, रिटायर किती झालेले आहेत ते चेक करावं लागतात, किती लोक गतप्राण झालेले आहेत, किती लोकांचं प्रमोशन झालेलं आहे, हे सगळं काही चेक करावं लागतं. आकृतीबंध तयार होतो आणि नंतरच मग जो आहे वित्त विभागाकडे जातो, सुधारित आकृतीबंध. मला वाटतं आता ह्या गोष्टी ज्या आहेत ना त्या विद्यार्थ्यांना तर माहीत झालेलं आहे, बाकीच्या शिक्षकांना देखील सगळ्यांना माहीत झालेलं आहे. नंतर पुढचं काय सांगितलेलं आहे, आपल्या अर्जाच्या अनुषंगाने वरील माहितीने आपले समाधान न झाल्यास 30 दिवसाच्या आत संजय बनकर प्रथम अपिलीय अधिकारी तथा सहसचिव असता महसूल वन विभाग पहिला मजला यांच्याकडे प्रथम अपील दाखल सुरू करू शकता. नाही आता उद्याच्याला मी यावरती परत एकदा अपील करणार आहोत. जर काही टेक्निकल ग्लिचमुळे जर समजा काही चुकीची माहिती आली तर क्रॉस व्हेरिफिकेशनसाठी परत एकदा याच्यावरती आपण मुंबई जे आहे तर इथं अपील दाखल केलेली आहे, जी 30 दिवसात सांगितलेली आहे. नाव व्हिडिओ बनवायचा मुख्य उद्देश, I know video पाहून तुम्हाला थोडंसं नैराश्य आलं असणार आहे किंवा थोडंसं मी तुमची मानसिक स्थिती समजू शकतो. एका वेळेस एक माणूस खोटं बोलतो ठीक आहे, दोन बोलतात ठीक आहे, तीन बोलतात खोटं आहे, पण एका वेळेस सगळ्याच्या सगळे शिक्षक लोक महाराष्ट्रातले खोटे बोलू शकतील हे असं होऊ शकत नाही, राईट. पण आईबापानं मला सांगितलेलं आहे, शिकवलेलं आहे की जर का समजा काही असत्य असेल, खोटं असेल, मग ते आमच्या विरोधात म्हणजे आईबापाच्या विरोधात असू द्या, देवाच्या विरोधात असू द्या किंवा कोणाच्या विरोधात असू द्या, ते बोलायलाच पाहिजे. माझा उद्देश नैराश्य म्हणजे तुमच्यावरती लादणं हा नाही आहे. माझा उद्देश फक्त हा आहे की हे जे इमोशनली ब्लॅकमेल करून अगोदर एकदा लोकांनी कोर्सेस विकत घेतले, यांच्या या काय म्हणतात की याला बळी पडून लोकांनी फॅक्टऱ्या सुरू केलेल्या आहेत, कंपन्या सुरू केलेल्या आहेत. Literally how could you be out of your mind की जर आकृती बंद सुद्धा नाही आहे आणि तुम्ही सांगतात की लोकांना भरती येणार आहे. गरज म्हणताना आम्हाला अक्कल नाही आहे असं म्हणतात, ते काही खोटं नाही आहे. आणि आपण उगाचच या स्पर्धेमध्ये मागे नको पडायला म्हणून पोटाला चिमटा देऊन पोरं जे आहेत तर ते येतात, क्लास लावतात. बघा, परत एकदा मी जे काही शिक्षक लोक शिकवतात मी त्यांच्या विरोधात बिलकुल नाही आहे. फक्त सत्य माहिती सांगून जर विद्यार्थ्यांना जर सांगवलं म्हणजे अभ्यासाची जर एक प्रेरणा देता आली ना तर ते अतिशय अप्रतिम असतं. सात्विक पद्धतीने देखील जे आहे तर त्या बिझनेस करता येऊ शकतो. मी याच उद्देशाने या स्पर्धा परीक्षेच्या याच्यात आलेलो आहे. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर ते नोंदवू शकता. राहिला प्रश्न फक्त पुढची भरती कधी येणार, ही जी भरती जी आहे तर मी अगोदर जसं सांगितलं होतं की जून जुलैच्या नंतर पॉसिबली जे आहे तर यावरती अधिकपणे प्रखरपणे सांगता येईल की नेमकं कधी येऊ शकते. याच पद्धतीचा जो एक RTI आपण नगर परिषदचा देखील पाठवलेला आहे, 2, 4, 5 दिवसात म्हणा किंवा त्याचं देखील अपडेट येणार आहे. आणखी कुठल्या विभागाच्या भरतीवरती RTIद्वारे आपण माहिती मागवायला पाहिजे ते देखील तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकता. आता पुरतं एवढंच थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम.